मित्रांनो, देवाच्या भेटीला जाताना काही ना काही मागायची आपल्याला सवयच लागलेली आहे. हे मागणे पारमार्थिक आहे का? तर तेही नाही. सतत कोणत्या ना कोणत्या ऐहिक सुखाची मागणी करता करता ज्याने हे सुंदर आयुष्य दिले त्याचा सहवास मागायला आपण विसरून जातो. मित्रांनो, एका मंदिराबाहेर एक भिकारी पेटीवर बेसूर आवाजात गाणी म्हणत बसलेला असतो. त्याचे गाणे ऐकून कोणी त्याला पैसे देतो तर कोणी देतच नाही. जेवढे मिळते त्यावर तो गुजराण करतो. त्याच मंदिरात एक शेठ रोज देवदर्शनाला येतो. त्याचा आवाज ऐकून त्रासलेला शेठजी भिकाऱ्याला हटकतात आणि म्हणतात, एवढ्या बेसूर आवाजात गाणी म्हणत भीक मागण्यापेक्षा काही काम कर. एवढे अपंग लोक पोटा पाण्यासाठी झगडतात, तुला बसल्या जागी सगळे आयते पाहिजे काय? लाज वाटत नाही का भीक मागायला? त्यावर भिकारी म्हणतो, शेठजी तुम्ही एवढे धडधाकड असून रोज देवाकडे भिकाऱ्यासारखे मागायला येता, मग तुम्हाला लाज नाही वाटत तर मी कसली लाज बाळगू? आपण दोघेही सारखेच. एक मंदिराबाहेर भीक मागतो, दुसरा मंदिराच्या आत जाऊन भीक मागतो. तात्पर्य एवढंच आहे, देवाच्या भेटीला जाताना काही ना काही मागायची आपल्याला सवयच लागली आहे. हे मागणे पारमार्थिक आहे का? तर तेही नाही. सतत कोणत्या ना कोणत्या ऐहिक सुखाची मागणी करता करता ज्याने हे सुंदर आयुष्य दिले त्याचा सहवास मागायला आपण विसरून जातो आणि सुख दुःखाच्या भोवऱ्यात गुंतून राहतो. मात्र चिरंतन सुख हवे असेल तर देवाकडे काय मागावे याबाबत संत तुकाराम महाराज सांगतात. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईचा पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, विठो माऊली हाची वर देई, संचे रोनी राही हृदया माझी, तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्वे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देव द्यायलाच बसला आहे, परंतु जे सुख तुम्ही मागताय त्यात समाधान मिळेल याची शाश्वती नाही, कारण आपली मागण्याची यादी न संपणारी आहे. त्यापेक्षा त्या भगवंताला मागून घ्या. तो सखा सोबती तुमच्या जवळ असेल तर दुःखही तुम्हाला सहज पचवता येईल. आपण थोर मोठ्यांची ओळख काढून त्यांच्याशी आपली सोयरीक जोडू पाहतो. आईचा काऊ मावस भाऊ आपल्याला चालतो, पण ही नाती कधी दगा देतील सांगता येत नाही. मात्र पांडुरंग तसा नाही, तो शब्दाचा पक्का आहे. त्याच्याशी नाते जोडून घ्या. तो कसा जोडायचा तर त्यालाच सांगायचे की माझ्यासमोर सतत तुझे रूप राहू दे. ज्याप्रमाणे गरोदर स्त्रिया कृष्णाची छबी डोळ्यासमोर ठेवतात, विवाह इच्छुक मुले मुली सिने तारकांसारखा जोडीदार हवा म्हणून आवडत्या नट नट्यांचे फोटो पाहतात. ज्यांना आपले आयुष्य आपल्या आदर्श व्यक्तीसारखे घडवायचे आहे ते त्यांच्या तसबिरी पाहतात.
त्यांचे विचार ऐकतात. तसेच ज्याचा सहवास आपल्याला निरंतर हवा त्या परमेश्वराचे रूपाचे सतत स्मरण करा, नामजप करा. परमेश्वराच्या नित्य सानिध्याने त्याचे गोड रूप आणि गोड नाम आपल्याला आनंद देईल. सगुण भक्ती करता करता निर्गुण तत्वाची प्रचिती येऊन सभाय अभ्यंतरी तोच व्यापून राहिलेला आहे याची जाणीव होईल. या सुखाची प्राप्ती झाली की अन्य सुखासाठी आपली ओंजळ देवापुढे जाणारच नाही. सुख, समाधान, आनंद याचा ठेवा आपल्याला मिळेल म्हणून देवाच्या भेटीला जाताना काही मागण्याऐवजी त्याने जे दिले आहे त्याबद्दल त्याचे आभार माना आणि मागायचे असेल तर भगवंताला मानून घ्या, भगवंतालाच मागून घ्या. मित्र म्हणून, सखा म्हणून, भाऊ म्हणून तुम्ही भगवंताला मागा. तो सोबत राहिला तर काही मागण्याची गरज सुद्धा तुम्हाला पडणार नाही. श्री स्वामी समर्थ.